श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. जेव्हा तुम्ही पूजापाठ करण्यास सुरुवात करता तेव्हा हळूहळू तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या अंतरात्म्यामध्ये काही बदल घडून येतात आणि हे बदल एकसाथ एकदम न होता हळूहळू ते तुमच्या शरीर, आत्म्यात आणि मनामध्ये होत असतात. जर तुम्ही ध्यान देऊन पाहाल तर तुम्हाला जाणवेल की काही बदल तुमच्यामध्ये झालेले आहे आणि तुमचा जो व्यवहार आहे तो काहीसा बदलून गेल्यासारखा आहे. आणि जेव्हा तुम्ही पूजापाठ करण्यास सुरुवात करता तसतसे हळूहळू काही लोकांबद्दल तुमच्या मनामध्ये एक वेगळाच राग व्यक्त होऊ लागतो. तुम्ही त्यांचा रागराग करू लागता. म्हणजेच की यात काही अशी लोकं असतात त्यांना तुम्ही भेटणे पण पसंत करत नाही. याआधी होऊ शकते की पूर्वी तुम्ही त्यांना भेटायचा, पण पूजापाठ सुरू केल्यानंतर तुमच्या व्यवहारामध्ये असा बदल घडून येतोय की तुम्ही त्यांच्याशी भेटणे पसंत करत नाही आहात. तुम्हाला त्यांच्यापासून एक प्रकारचे इरिटेट झाल्यासारखे जाणवू लागते. तुम्ही त्यांना भेटू इच्छित नाही, तुम्हाला त्यांचा राग येऊ लागतो. तर भक्तो असे का होते? भक्तो या व्हिडिओला अगदी ध्यान देऊन लक्षपूर्वक पहा. यातील एका एका वाक्यास अगदी बारकाईने समजून घ्या, जेणेकरून की यातील माहिती तुम्हाला अगदी बारकाईने समजून येईल. माहिती फारच सुंदर आहे. भक्तो जास्तीत जास्त लोक हे समजतात की पूजापाठ केल्याने राग येतो आणि म्हणून ते आपली पूजापाठ सोडून देतात. पण भक्तो खरे पाहता असे असत नाही. भक्तो मी आपणास इथे सांगू इच्छितोय की जेव्हा पूजापाठ सुरू केली जाते तेव्हा हळूहळू जेव्हा तुमच्या पूजेचा वेळ वाढत जातो, तुमची पूजा सुरू राहते, तेव्हा हळूहळू तुमच्यामध्ये जी ईश्वरीय ऊर्जा येते, त्याचे तत्व येऊ लागते, ते हळूहळू तुमच्या शरीर अंतरात्म्यात वास करू लागते. आणि ज्याप्रमाणे थेंबा थेंबाने तळे साचते त्याप्रमाणे जेव्हा तुम्ही पूजापाठ साधना सुरू करता तेव्हा तुम्हाला एक प्रकारे थोडी थोडी सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या शरीरामध्ये एकत्र होण्यास सुरुवात होऊन जाते. आणि मग एक अशी वेळ येते की जेव्हा हळूहळू ती ऊर्जा एकत्रित होऊन जाते तेव्हा ती ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये वास करू लागते. तुमच्या पूर्ण शरीराच्या हर एक कानाकोपऱ्यात एकत्रित होऊन पोहोचू लागते. शरीराच्या पूर्ण भागात तिचा संचार होऊ लागतो. आणि मग जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जाता आणि तुम्ही कुणाशी बोलू लागता तेव्हा तुम्ही काही अशा लोकांशी बोलू लागता की ज्या व्यक्ती अपवित्र आहे त्यांच्यापासून तुमचे मन तुम्हाला दूर करू लागते. आणि हे तुमच्यामुळेच असे होत असते, कारण हे तुमच्यातील उपस्थित सकारात्मक ईश्वरीय ऊर्जेच्या कारणांमुळेच होत असते. ज्यांची तुम्ही पूजापाठ उपासना करता, जेव्हा तुम्ही त्यांची उपासना करण्यास सुरुवात करता आणि ही करता करता त्यांची ती ऊर्जा, त्यांचे ते तत्व तुमच्यामध्ये येण्यास सुरुवात होऊन जाते. त्यामुळे तुमचा व्यवहारही बदलण्यास सुरुवात होऊन जातो आणि तुमचा तो व्यवहार तुमच्या त्या इष्टदेवतेच्या अनुसारच होऊन जात असतो. तर जी व्यक्ती अपवित्र असते तर तुम्ही आपोआपच तिच्यापासून दूर पळू लागता. जसे की जी व्यक्ती विडी, सिगरेट, गांजा, चरस, दारू अशा प्रकारच्या चुकीच्या व्यसनांच्या आहारी आहे, तुम्ही तिच्यापासून दूरच राहणे पसंत करू लागता. आणि हे तुमच्या व्यवहारामध्ये तुमच्यावरील तुमच्या इष्टदेवतेच्या ईश्वरीय कृपेने येत असते. म्हणजे तुमचा व्यवहार तुमच्या इष्टदेवतेच्या अनुसार बदलत जातो. तसेच बघतो जी व्यक्ती वाईट करणारी आहे, जिच्या मनात कपटी वृत्ती असते, जी व्यक्ती खोटे बोलते, तुम्हाला अशा व्यक्तींचा खूपच जास्त राग येऊ लागतो आणि तेथेच तुम्हाला काही कोणत्या नकारात्मक शक्तींचा अनुभवही तुम्हाला जाणवू लागतो. त्यामुळे तुम्हाला राग येऊन तुमचे मन करते की याला बस इथून हाकलूनच द्यावे किंवा मग तुम्ही तरी तिथून दूर जाण्यास पसंत करता. जेव्हा तुम्ही अशा नकारात्मक शक्तींच्या संपर्कात येता, कारण की बघतो नकारात्मक शक्तीच्या संपर्कात आल्यामुळे तुमच्या आतमध्ये जी ईश्वरीय ऊर्जेची शक्ती उपस्थित असते ती तुमच्यामध्ये जागृत होऊन जाते आणि जागृत झाल्यानंतर ती तुमचे हर एका बाजूने रक्षण करू लागते, ज्याने की समोरील ती नकारात्मक शक्ती तुम्हाला कोणत्याही प्रकारचे नुकसान पोचवू शकू नये, तुमचे काही अहित ना करू शकेल. तर सर्वात मोठे तुमच्यामध्ये राग येण्याचे कारण असते ते त्या लोकांवर हे असते की जे की अपवित्र असतात, जे वाईट विचार करणारे असतात, जे कपटी मनाचे असतात आणि जे इतर लोकांना त्रास देऊन परेशान करणारे असतात. अशा लोकांवर तुम्हाला राग येतो, कारण की जी देवता तुमच्या शरीरामध्ये वास करत असते, ज्यांची ऊर्जा तुमच्या शरीरात उपस्थित असते, ती त्या गोष्टींना जराही पसंत करत नाही बघतो आणि मग ती आपल्या अनुसार तुम्हाला चालवते. जेव्हा या ईश्वरीय शक्तीच्या ऊर्जेचा वास तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये होऊन जातो, तेव्हा तुमचे मन हळूहळू ध्यान करण्याकडे आकर्षित होऊन जाते. तुमचे मन भजन कीर्तनाकडे आकर्षित होऊन लागते. तुमचे मन मंदिराकडे आकर्षित होऊ लागते. तुमचे मन पूजापाठ उपासनेकडे आकर्षित होऊन जाते. तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणांवर जाण्याचे, जेथे तुमच्या देवतांचे सिद्धपीठ स्थान आहे तेथे जाण्याचे तुमचे मन करू लागते. तसेच तुम्हाला खूपच आनंद येऊ लागतो पूजापाठ करता करता. तुम्ही दहा मिनिटं पूजेसाठी बसला असाल तर तुमचे मन अगदी आरामात अर्धा तास, एक तास अजून बसण्याचे करू लागते. तुम्ही काही काम करत असाल तर तुमच्या मुखातून आपोआपच भजन कीर्तनाचे बोल निघून तुम्ही गुणगुणू लागता. हे सर्व तुमच्याच इष्टदेवतेच्या कृपेचे संकेत असतात बघतो. बघतो जेव्हा यांची कृपा होते तेव्हा ती अगदी पूर्ण रूपाने ही कृपा होत असते, तर तुमचे मन भक्तिमय होऊन जाते. तुमच्या मनामध्ये भक्तीची नाते जळण्यास सुरुवात होऊन जाते आणि जेव्हा तुम्ही कोणाशी भाषण करता, बोलू लागता, तेव्हा तुम्ही तुमच्या देवतेविषयी, तुमच्या नामाविषयी, तिच्याच महिमेच्या विषयी गुणगान करण्यास सुरू करू लागता. तसेच हळूहळू तुमच्या जीवनामध्येही तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी प्राप्त होण्यास सुरुवात होऊन जाते. तुम्ही त्यांना धन्यवाद देता आणि तुम्हाला असे वाटू लागते की कुठे ना कुठेतरी ते माझ्यासोबत आहे. तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास सुरुवात होऊन जातात आणि तुम्ही जी पण त्यांना विनंती करता त्यांनाही तुमची देवता स्वीकारू लागते. आणि एवढेच नव्हे तर बघतो, काही वेळा तुम्ही कोणा अन्य व्यक्तीसाठी विनंती करून प्रार्थना करता की त्या व्यक्तीची दुःखे, परेशानी दूर करा, तर त्या व्यक्तीच्या अडचणी, समस्याही आपोआपच दूर होऊन जातात. तर बघतो, हे सर्व तेव्हाच होते जेव्हा तुमची इष्टदेवता तुमच्यावर प्रसन्न होतात. त्यांच्या ईश्वरीय शक्तीचा, त्यांच्या ऊर्जेचा वास तुमच्या शरीर आत्म्यामध्ये होतो आणि ते तुम्हाला त्यांच्या अनुसार तुम्हाला चालवू लागतात. कारण की जेथे देवतेचा वास असेल ते स्थान पवित्र होईल. जेव्हा तुमच्या शरीरात अंतरात्म्यात देवतेच्या अंशाचा वास होईल तेव्हा तुम्ही पावित्र्याला पसंत करू लागता, साफसफाईला तुम्ही पसंत करू लागता. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठे घाण साफसफाई मिळाली नाही तर तुम्ही राग राग करू लागता. तसेच मंदिरामध्ये तुम्हाला सफाई करणे खूपच जास्त पसंत असते. मूर्ती, दिवा, देवघराला तुम्ही साफ करू लागता. तर हे पावित्र्याचेच एक रूप आहे बघतो. तर हे सर्व त्या दैवी कृपेच्यामुळेच होत असते. कारण की हे ते इच्छित नसतात की ज्या घरामध्ये ते राहत आहेत तेथील पाया अपवित्र असावा. म्हणजे तुमचे शरीर, ज्याला ते प्रत्येक बाजूने प्रत्येक प्रकारे तुमच्या शरीरास पावित्र्य ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. कारण की पवित्र व्यक्तीमध्येच ईश्वरी शक्तींचा वास होत असतो बघतो. तर यासाठीच बघतो आपण स्वतःला पवित्र ठेवा, जेणेकरून तुमच्यामध्ये ईश्वरी शक्तींचा वास होईल, ईश्वरीय कृपा तुम्हाला प्राप्त होत राहील. आणि आता तुम्ही हे समजलाच असाल की पूजापाठ, भक्ती, साधना, उपासना केल्याने तुम्हाला राग का येतो. तर बघतो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंदा श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वामी समर्था स्वामी समर्था स्वामी समर्था।